स्वधर्म जागृतीचा विधायक बुरुज. Analyser News, Analyser News, Analyser News.
मंडळी नमस्कार, मी sushil kulkarni, आपण पाहता Analyser. माझ्या दोन व्हिडिओच्या नंतर बऱ्यापैकी चर्चा मंथन सुरू झालं. अर्थात या दोन व्हिडिओला विरोध करणारा कॉल मला कमी आले. काही जणांनी माझ्या विरोधामध्ये स्थानिक पातळीवरच्या न्यूज चॅनलला बाईट दिल्या, त्यात माझा उल्लेख केला, मी राजकारण करत असल्याचा उल्लेख केला, त्याच्यामुळे उपोषणाला प्रतिसाद कमी मिळालाय असं देखील सांगितलं. अर्थात हा ज्याचा त्याचा प्रश्न आहे, कोण काय समजावं हा प्रश्न त्यांचा आहे. मला राजकारण करायचं नाही, मी राजकारणात उतरणार नाही, एक. आणि नंबर दोन, मला कोणत्याही ब्राह्मण संघटनेमध्ये उतरायचं नाही, संघटना स्थापन करायची नाही, कोणत्या संघटनेच्या मागे जायचं नाही, त्या संघटनेचं कार्य करायचं नाही. पण ब्राह्मणांच्या विरोधात उठणाऱ्या टीकेच्या आवाजांना उत्तर देण्यासाठीचं एक ब्राह्मण म्हणून माझं असलेलं जन्मदत्त कर्तव्य मी पार पाडत राहणार आहे. पण त्याआधी मी हिंदू असल्याची जाणीव मला आहे, त्यामुळे ब्राह्मणत्वापेक्षा सुद्धा हिंदुत्व हा माझा अधिकचा मुद्दा आहे, तो महत्वाचा मुद्दा आहे आणि त्याकडेच मी जाणार आहे. मी आजचा व्हिडिओ मुद्दा मी यासाठी करतोय की हिंदू धर्मातल्या काही अशा जातींसाठी ज्यांना कोणतंही आर्थिक विकास महामंडळ नाही, कोणत्याही आरक्षणाच्या काही सुविधा मिळालेल्या नाहीत, अशा जातींसाठी स्थापन केलेल्या महामंडळाच्या, म्हणजे मी तुम्हाला आधी कोणकोणत्या जाती ते दाखवतो ते बघून घ्या. या जातींचा समावेश अमृतमध्ये आहे, ज्यात सर्वात मेजर जात ब्राह्मण आहे. या अमृतच्या योजना कशा मिळवाव्यात, कुठे संपर्क करावा या संबंधीची माहिती तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्याचं कारण असं आहे की मला वारंवार हे प्रश्न विचारले गेले की अमृतशी संपर्क कसा करायचा. सगळ्यात पहिला प्रश्न आहे तो स्क्रीनवर तुम्हाला दिसतोय, अमृतला अर्ज कोठे आणि कसा करावा. चला त्या प्रश्नाचं उत्तर मी तुम्हाला आता देतो आहे. आता तुमच्या स्क्रीनवर अमृतचे सगळेच संपर्क दिसतायत. त्यात तुम्हाला एक पहिल्यांदा वेबसाईट दिसतीये, ती बघा, W W dot Maha Amrut dot O R G dot in. या वेबसाईटवर तुम्ही लॉग इन केल्यानंतर तुम्हाला तिथे त्याच वेबसाईटवर कुठे अर्ज करायचा याची माहिती मिळेल आणि त्या वेबसाईटवर तुम्ही अर्ज करू शकता.
आता प्रश्न आहे, हा अर्ज करताना काही अडचणी आल्या, काही बोलावं लागलं तर संपर्क कुठे करायचा तेही तुम्हाला मी दाखवतोय. नंबर बघून घ्या. एक मोबाईल नंबर आहे, तो आहे सत्त्याण्णव तीस पंधरा चौदा पन्नास. इंग्रजीत सांगतो nine seven three zero one five one four five zero. तो दीर्घकाळ स्क्रीनवर ठेवायला लावतोय, स्क्रीनशॉट घेता यावा यासाठी. सोबतच तुम्हाला लगेच आता दुसरा नंबर दिसेल, तो लँडलाईनचा नंबर आहे शून्य दोन शून्य दोन नऊ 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 शून्य नऊ सहा. इंग्रजीत सांगतो zero two zero two nine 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 zero nine six. या लँडलाईन क्रमांकावर देखील तुम्ही संपर्क करू शकता. मेल कुठे करावा तोही मेल I D देतोय, info at the rate Mahaamrut dot O R G dot in, I N F O at the rate M A H A A M R U T dot O R G dot I N हा ईमेल I D आहे ज्यावरती तुम्ही संपर्क करू शकता. एवढा संपर्क करून सुद्धा तुम्हाला काही उत्तर मिळत नसेल, काही संपर्क होत नसेल तर मी अमृतचा थेट पत्ताच तुम्हाला देतो आहे, तोही बघून घ्या. अमृत, महाराजा सयाजीराव गायकवाड उद्योग भवन, पाचवा मजला, औंध, Pune चार एक एक शून्य शून्य सात. पत्ता रिपीट करतो, अमृत, महाराजा सयाजीराव गायकवाड उद्योग भवन, पाचवा मजला, औंध, Pune चार एक एक शून्य शून्य सात. औंधमध्ये अमृतच्या कार्यालय आहे, तिथे तुम्ही संपर्क करू शकता, पत्ता तुम्हाला तिथे मिळून जाईल. आता पुढचा प्रश्न आहे, अमृत कर्ज देतं काय? हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. स्पष्ट करतो, अमृत अजिबात कर्ज देत नाही. कर्ज देणे हे अमृतचं काम नाही. कर्ज देण्यासाठी शिफारस करणे हे देखील अमृतचं काम नाही. मग बँक ऑफ इंडिया किंवा अन्य बँकांसोबतचा अमृतने केलेला सामंजस्य करार काय आहे? एमओयू. तो तो एमओयू असा आहे की आमच्या अमृतचे सदस्य तुमच्याकडे कर्ज मागायला येतील तेव्हा त्याचं व्याज आम्ही अमृत देणार आहोत, तेव्हा त्यांचा सहानुभूतीपूर्वक विचार करावा अशी विनंती अमृतनं बँकांना केलेली आहे. मग पर्याय काय आहे? अमृत कर्ज देत नाही हे क्लिअर झालं. मी अमृतच्या समन्वयकांना देखील या व्हिडिओतून विनंती करतो की कर्जासाठी आम्ही शिफारस करू असं कृपया खोटं सांगू नका, कारण त्याने गैरसमज वाढतायत आणि या गैरसमजाच्या माध्यमातून अडचण वाढते आहे. त्यामुळं अशा खोट्या शिफारशी करू नका. आलं लक्षात? आता पुढे अमृत कर्ज देत नाही तर तुम्ही कोणत्याही बँकेकडे जाऊन जिथे जिथे तुमची पत आहे, संबंध आहेत, अशा ठिकाणी जाऊन तुम्ही कर्जाचा अर्ज करू शकता आणि तिथून तुम्हाला कर्ज मिळू शकतं. कर्ज मिळतंय हे अमृतला कळवा आणि मग तुम्हाला अमृत व्याजमाफीसाठीच मदत करू शकते, व्याजमाफी मिळू शकते. अमृतला अर्ज करण्यासाठी कोणकोणती कागदपत्र लागतात हा पुढचा महत्वाचा प्रश्न आहे, ज्याच्यासाठी तुम्हाला बऱ्याच गोष्टीला सामना करावा लागतो. चला आता एक एक कागदपत्र नीट बघा, त्याची यादी करा आणि तशीच कागद अमृतला अर्ज करताना वेबसाईट वरती अर्ज करताना अपलोड करा. एक, अर्जदाराचं अर्जावरील नाव, शाळा सोडल्याच्या दाखल्यावरचं नाव, टीसीचं नाव, आधार कार्डावरचं नाव, पॅन कार्डावरचं नाव सारखं असणं आवश्यक आहे. म्हणजे तुमचं तुम्ही अर्जात दिलेलं नाव जे आधार कार्डवर असलं पाहिजे तसंच पॅन कार्डवर असलं पाहिजे, तसंच टीसीवर असलं पाहिजे. काही वेळेला जसं माझं आहे, माझं टीसीवरचं आडनाव रेणापूरकर आहे आणि आता वापरत असलेलं आडनाव कुलकर्णी आहे. मी आडनाव बदलून घेतलं आहे, सरकारच्या गॅझेटमध्ये त्याची नोंद केली आहे आणि ते आडनाव बदलल्याचं प्रमाणपत्र मी सोबत जोडत असतो. अशा स्वसाक्षांकित प्रती आपल्या अर्जासोबत वेबसाईटवर अपलोड करणं आवश्यक आहे. नावात बदल केला असेल तर त्याचा पुरावा सुद्धा जोडणं आवश्यक आहे. अमृतच्या योजनांच्या जातीच्या पुराव्यासाठी काय आवश्यक आहे ते बघा. त्या परिपत्रकाच्या अनुसार लाभार्थ्यांच्या एक परिपत्रक निघालेलं आहे, कशी ओळखावी, तर शाळा सोडल्याच्या दाखल्यावर तुमच्या जातीचा उल्लेख असतो, तसा शाळा सोडल्याचा दाखला तुम्ही द्यावा. तुमच्याकडं ईडब्ल्यू एस चं प्रमाणपत्र असेल तर ते द्यावं, नसेल तर उत्पन्नाचं प्रमाणपत्र असेल तर ते द्यावं. हे उत्पन्नाचं प्रमाणपत्र ही काही वेळेला गृहीत धरल्या जातं. आठ लाखाच्या पेक्षा कमी असलेलं तहसीलदारांनी दिलेलं उत्पन्नाचं प्रमाणपत्र त्याच्यामध्ये देणं आवश्यक आहे. त्यासोबत आणखी एक डॉक्युमेंट आहे, ते म्हणजे अधिवास प्रमाणपत्र, ज्याला डोमेसाईल सर्टिफिकेट असं म्हटलं जातं. हे डोमेसाईल सर्टिफिकेट देखील जोडणं आवश्यक आहे. याशिवाय तुमचा आधार कार्ड, पॅन कार्ड ही देणं आवश्यक आहे. त्यासोबतच तुमचा मोबाईल क्रमांक जो चालू असेल तोही देणं आवश्यक आहे. ईमेल I D देणं आवश्यक आहे. ईमेल I D सुद्धा आपण द्यावा, म्हणजे आपल्या सोयीच्या गोष्टी होतील. आता सगळ्यात त्याच्या पुढचा प्रश्न आहे, की ही सगळी डॉक्युमेंट म्हणजे डोमेसाईल सर्टिफिकेट, इन्कम सर्टिफिकेट आम्ही कुठून घ्यायचं त्याचीही यादी देतोय. तुमच्या सोय व्हावी म्हणून तुम्हाला त्याची संकेतस्थळं सुद्धा याच्यावरती टाईप करून देतोय. नावात बदल करायचा असेल गॅझेटमध्ये तर तो कुठे करावा, तर W W dot D G P S Maha dot Maharashtra dot government dot in G O V dot in या संकेतस्थळावर तुम्ही नावात बदलासाठी ऑनलाईन अर्ज करू शकता. उत्पन्न किंवा अधिवास प्रमाणपत्रासाठी डब्ल्यू डब्ल्यू डॉट आपले सरकार Maharashtra dot government dot in या वेबसाईटवर ऑनलाईन अर्ज करू शकता. आधार कार्डातल्या बदलासाठी तुम्ही W W dot U I D A I A dot G O V dot in या केंद्र सरकारच्या वेबसाईटवर जाऊ शकता. तर पॅन कार्डसाठी W W dot pan U T I I T S L dot com किंवा W W dot protein pro P R O T A N T I N P A N dot com या केंद्र सरकारच्या वेबसाईटवर तुम्ही ऍप्लिकेशन करू शकता. म्हणजे कुठून मिळवायचंय, काय मिळवायचंय याची माहिती पण मी तुम्हाला दिलेली आहे. आता अमृतची कर्ज प्रकरणं कुठे अडतात हे लक्षात घ्या. म्हणजे बऱ्याच जणांचा प्रश्न असतो की आम्हाला कर्ज अमृत का देत नाही? अमृत कर्ज देत नाही हे स्पष्ट आहे, अमृत फक्त व्याज देतं. कुठे अडतात? तर अमृतला फाईल दाखल केली म्हणजे बँकेत दाखल केली असं नाही आहे. बँकेत जी जी कागदपत्र द्यावी लागतात ती ती कागदपत्र अमृतलाही द्यावी लागतील. अमृतला दिली म्हणजे बँकेला देण्याची गरज नाही असं अजिबात नाही. बँकेची फाईल स्वतंत्रपणे कर्ज मंजुरीसाठी द्यावी लागते आणि बँकेची स्वतंत्र फाईल करावी लागते. त्यासाठीची कागदपत्र बँक तुम्हाला सांगते. म्हणजे बँक काय विचारेल तुम्हाला, एक तर तुमचा I T R आहे का, प्रोजेक्ट रिपोर्ट आहे का, पॅन कार्ड आहे का, आधार कार्ड आहे का, कोटेशन्स आहेत का, या सगळ्या गोष्टी बँक बघते आणि तुम्हाला कर्ज देते. तुमचं सिबिल खराब असेल तर बँक कर्ज देत नाही. त्यामुळं सिबिल उत्तम असणं आवश्यक आहे. आणि पुढचा प्रश्न, प्रशिक्षण आवश्यक आहे का? होय, अमृत मोफत प्रशिक्षण देतं. त्यामुळं आपल्या व्यवसायासाठी आवश्यक असलेलं प्रशिक्षण सुद्धा अमृतकडून घ्यावं, ते मोफत आहे. त्यासाठीची कागदपत्र पुन्हा तीच आहेत. त्यामुळे या सगळ्या प्रश्नाची उत्तरं आपल्याला मिळावीत हा यामागचा प्रयत्न आहे. पुढच्या कालखंडामध्ये म्हणजे पुढच्या काही दिवसामध्ये आपण एक अमृत सोबतच चर्चासत्र ठेवणार आहोत, ज्या चर्चासत्राच्या माध्यमातून अधिकाधिक लोकांना याचा लाभ मिळेल याची व्यवस्था बघणार आहोत. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.